नमस्कार शेतकरी मित्रांनो, Great Shetkari आपल्या यूट्यूब चॅनलवर आपलं सर्वांचं स्वागत आहे. आज आपण या व्हिडिओमध्ये आजचे हरभरा बाजारभाव बघणार आहोत. तत्पूर्वी आपण Great Shetkari YouTube channel subscribe केले नसेल, सबस्क्राईब करा. तसेच हा व्हिडिओ आपल्या मित्रमंडळीमध्ये शेअर करा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया.
बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती पुणे या ठिकाणी चण्याची आवक आलेली 42 क्विंटल, जास्तीत दर आहे 7500 रुपये क्विंटल आणि सर्वसाधारण दर आहे 7000 रुपये क्विंटल. तसेच पुढील बाजार समिती हिंगोली या ठिकाणी जास्तीत दर आहे 6255 रुपये क्विंटल आणि सर्वसाधारण दर आहे 6027 रुपये क्विंटल. तसेच पुढील बाजार समिती कारंजा या ठिकाणी जास्तीत दर आहे 6040 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे 5865 रुपये क्विंटल. बघा, तसेच पुढील बाजार समिती जालना या ठिकाणी आवक आलेली फक्त 1 क्विंटल, जात आहे काबुली हरभरा, जास्तीत दर आहे 7200 रुपये क्विंटल आणि सर्वसाधारण दर आहे 7200 रुपये क्विंटल. बघा, तसेच पुढील बाजार समिती अकोला या ठिकाणी जात आहे काबुली हरभरा, जास्तीत दर आहे 7200 रुपये क्विंटल आणि सर्वसाधारण दर आहे 5755 रुपये क्विंटल.